नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण हवामानामध्ये बदल झालेला पाहणार आहोत. तर सर्वप्रथम सर्वांना समाजकार्य म्हणजेच social work ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आपण बघू शकता अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपमहासागरात थोडं वातावरण चेंज झालेलं दिसत आहे. त्या अनुषंगाने आपण महाराष्ट्र राज्यातील नागपूर, मुंबई, बेंगलुरू, हैदराबाद या राज्यांच्या जो बदल आहे हवामानाचा तो आपल्याला पाहायला मिळत आहे. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे, तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता हवामान विभागानेही वर्तवलेली आहेच. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांच्या फळबागा आणि काही मोसमी पिके आहेत ते सध्या काढणी चालू आहे कोणाची, तर कोणाचं मळणी चालू आहे. तर त्या अनुषंगाने शेतकरी बांधवांचे आपल्या नुकसान होऊ नये ह्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर सर्व शेतकरी बांधवांनो, आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंटमध्ये आपण कुठून हा व्हिडिओ पाहता आहात चला. तर चला आपण आता हा व्हिडिओ पाहणार आहोत. तर आपण सोलापूर, हैदराबाद, कोल्हापूर हा जो परिसर आहे तर ह्या परिसरामध्ये काही ठिकाणी ढगांची गर्दी पाहताना दिसत आहे. तर काही ठिकाणी तुरळक असं ढग ये जा करताना दिसत आहेत. तर हे वातावरण कधीही चेंज होऊ शकतं आणि काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस येण्याची संभावना नाकारता येत नाही. तर आपण बघू शकता कोल्हापूर, मुंबई, नाशिक, अकोला, नांदेड हा जो भाग आहे, हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, जोधपूर आणि हा वरला जो भाग आहे नागपूर, इंदौर हा जो भाग आहे ह्या भागामध्ये पण आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता दिसत आहे. तर आभाळांचीही गर्दी होताना दिसत आहे. तर पुण्याचा भाग आहे, वर नाशिकचा भाग आहे, सातारा, पुणे हा जो पट्टा आहे हा काही प्रमाणात ढगांचा गर्दी होताना दिसत आहे. तर खाली लातूर, सोलापूर, बिदर इथेही ढगाचं वातावरण दिसत आहे, ढगांची निर्मिती होताना दिसत आहे. तर खाली बिदर, अक्कलकोट, कलबुर्गी, विजयपूर, सांगली, अकलूज, हैदराबाद हा जो भाग आहे हा पण ढगांच्या दाटी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण जास्तीत जास्त शेतकरी बांधवांसाठी असे नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांचं नुकसान होऊ नये याच्यासाठी आपण सामाजिक कार्य म्हणजेच सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असे शेतकरी बांधवांसाठी आणि विद्यार्थी बांधवांसाठी आणि तसेच महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार आणि बरेच कामगार मंडळ आहेत त्यांच्यासाठी आपण महाराष्ट्र राज्य शासनाच्या GRनुसार आपण ज्याही योजना असतील त्या योजनेचा आपण लाभ आणि GRच्या अनुषंगाने माहिती पोचवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.